हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाराष्ट्रीयन पद्धतीचं झणझणीत पिठलं. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी एक मोठा चमचा तेल घालत आहे. कढाई गॅसवर ठेवलेली आहे, आपला कढाई तापलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आपल्या गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात, अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात आणि हे चांगले मोहरी आपली चांगली तडतडून देऊया. यामध्ये घालणार आहोत ठेचलेला लसूण. लसूणही चांगला परतून घेऊया. यात मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे, कांदा यामध्ये घालून घेऊया. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे अशा प्रकारे. यातच काही कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. आपला कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला थोडासा कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. तर आता आपल्याला यामध्ये मिरची घालायची आहे. आपण तळताना मिरची घातली की आपल्या मिरचीचा रंग बदलतो आणि शिवाय ती नरमही पडते. अशा प्रकारे आपल्याला मिरची कांदा अर्धवट गुलाबी झाल्यावरच घालायची आहे. ती म्हणजे एकदम नव्यासारखी दिसते. अशा प्रकारे गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊया. एकीकडे मी 5 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडी पाव चमचा हळद पावडर घालून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. अशा प्रकारे आपण थोडे थोडे पाणी घालून पेस्ट तयार करून घेतोय. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली स्लरीसारखी आपली पेस्ट तयार करून झालेली आहे. एकीकडे आपला कांदाही गुलाबी होत आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला गुलाबी करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे.
हे आपला कांदा गुलाबी होऊ द्यायचा आहे. आता आपल्याला लो गॅस यामध्ये हिंग घालायची आहे. हिंग शेवटी घालायची, कांदा परतल्याच्या नंतर त्याचा स्मेल भरपूर वेळपर्यंत राहतो. आता ही स्लरी आपल्याला कांद्यामध्ये घालून घ्यायची आहे, स्टर्न करायची आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला याची पातळशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर तो त्याच्या लगेच गुठळ्या तयार होतात. आपल्याला उकळेपर्यंत असे हलवत राहायचे आहे. बघा तर फ्रेंड्स, आपल्या पिठल्याला उकळ आलेली आहे. अशा प्रकारची आपल्याला उकळ ती आता उडत आहे. अशा प्रकारे ते उडू लागलेले आहे. आता आपल्याला याच्यावर झाकून ठेवायचे आहे आणि 5 मिनिटे याला शिजू द्यायचे आहे लो फ्लेमवर. तर बघा तर फ्रेंड्स, आपले पिठलं शिजलेलं आहे. अशा प्रकारे ट्रान्सपरंट दिसू लागले की समजावे आपले बेसन शिजलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला ट्रान्सपरंट दिसले, बघू शकता आपण. अशा प्रकारे आपले बेसन शिजलेले आहे. बेसनमधला कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये मुठभर कोथिंबीर घालून घेत आहे आणि पुन्हा स्टर्न करून घेऊया. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले बेसन बनलेले आहे. आमच्या इकडची लाईट गेलेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे आपले बेसन तयार झालेले आहे. हे बेसन आपले छत्रपती शिवाजी महाराजापासून तर आंबेडकरापर्यंत, आंबेडकरांपासून तर आपल्यापर्यंत हे महाराष्ट्रीयन लोकांचे विशेष भोजन म्हणजे पिठलं भाकरी. तर ह्या पिठलं भाकरी मुले आवडीने खातात, सर्वच आवडीने खातात. भातासोबत, भाकरीसोबत व चपातीसोबत, नानसोबत तुम्ही कशाही प्रकारे खाऊ शकता. खूप सुंदर लागते, खूप चविष्ट लागते. अशा प्रकारचे मी पिठलं बनवलेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.